एका बाजूला तुम्ही या देशामध्ये दाऊद इब्राहिम, इक्बाल मिर्ची, बरं हे मी सांगत नाही, हे नरेंद्र मोदींनी स्वतः सांगितलेलं आहे की प्रफुल्ल पटेलचे इक्बाल मिर्ची संबंध आहेत म्हणून. एका बाजूला हे सरकार मोदींचं दाऊद इब्राहिमची संपत्ती क्लीन चिट देत आहे. तर काल आपण पाहिलं असेल की राहुल गांधी यांनी गुजरातच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदी यांच्यावरती जोरदार हल्ला केला आणि ते दिल्लीत पोचले नाहीत तोपर्यंत नॅशनल हेराल्डची संपत्ती जप्त करण्याची नोटीस आली. नॅशनल हेराल्ड हा गांधी परिवाराशी संबंधित वृत्तपत्राची संपत्ती. पंडित नेहरूंनी स्थापन केलेले वृत्तपत्र आहे. स्वातंत्र्य चळवळीत, तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, 1938 साली या वृत्तपत्राची स्थापना पंडित नेहरूंनी केली आणि पंडित नेहरूंनी यासाठी पदरचे पैसे टाकले ब्रिटिशांशी लढण्यासाठी. स्वतः पंडित नेहरू नॅशनल हेराल्डमधून ब्रिटिशांच्या विरुद्ध आग ओकत होते. त्यावेळी ते वृत्तपत्र मग काही काळानं बंद पडलं आणि गांधी परिवारानं त्याच्यामध्ये नव्यानं काही आर्थिक उभारणी करून ते सुरू केलं. पण मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून पैसे आले असं दाखवून हे वृत्तपत्र त्यांनी ताब्यात घेतलं नरेंद्र मोदी. मला आश्चर्य वाटतंय की एका बाजूला तुम्ही दाऊद इब्राहिमची संपत्ती मुक्त करताय, एका बाजूला हे सरकार मोदींचं दाऊद इब्राहिमची संपत्तीला क्लीन चिट देत आहे. प्रफुल्ल पटेल आज जे भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेले आहेत, शरद पवार एकेकाळचे राईट हँड मॅन, त्यांची संपत्ती ही ईडीने जप्त केली होती. का? तर ती संपत्ती, त्या संपत्तीचा व्यवहार दाऊद बॉम्बस्फोटातला मुंबईतला आरोपी दाऊद इब्राहिम, त्याचा हस्तक इक्बाल मिर्ची, या दोघातल्या व्यवहारातून ती संपत्ती निर्माण झाली म्हणून ईडीने ती संपत्ती जप्त केली. पण प्रफुल्ल पटेल हे भाजपमध्ये गेल्याबरोबर मोदी सरकारनं ही दाऊदची संपत्ती मुक्त केली 1100 कोटीची. एका बाजूला तुम्ही या देशामध्ये दाऊद इब्राहिम, इक्बाल मिर्ची, बरं हे मी सांगत नाही, हे नरेंद्र मोदींनी स्वतः सांगितलेलं आहे की प्रफुल्ल पटेलचे इक्बाल मिर्ची संबंध आहेत म्हणून आणि व्यवहार केलाय त्यांनी, हे जाहीर भाषणात पटेल यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही अजित पवारांची संपत्ती जप्त केली, हा बेनामी प्रॉपर्टी जप्त केल्या, त्यात जरंडेश्वर कारखाना सुद्धा आला, पण ते भाजप बरोबर गेले आणि संपत्ती मुक्त झाली, क्लीन चिट. पण पंडित नेहरूंच्या संपत्तीवर त्यांनी आज टाच झाली. ज्या पंडित नेहरूंनी स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपलं स्वतःचं आनंद भवन सारखं राहतं घर राष्ट्राला समर्पित केलं, राष्ट्राला संपत्ती राष्ट्राला दिलं, त्यांची सगळी संपत्ती राष्ट्राला दिली. तुम्ही त्यांची संपत्ती जप्त करा आणि दाऊदची संपत्ती मुक्त. हे सुडाचं राजकारण चाललंय, त्याच्यावरती मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही असीम सरोदेंना बोलवलं.